भीमा कोरेगाव येथे ऐतिहासिक सभा झाली. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दिपक केदार यांची डरकाळी सभा संपन्न झाली. रखरखत्या उन्हात 2 तास ही सभा चालू होती. प्रचंड गर्दी या सभेला युवकांनी केली होती. यावेळी दिपक केदार यांच्यासोबत डॉक्टर बाबासाहेबांचं नाव लाख वेळा घेणार अशा घोषणा युवकांनी दिल्या.
देशमुख मराठा समाजाचा आणि त्याला न्याय द्यायला कोण गेलं? तर हा भीमाचा फाकड्या न्याय द्यायला गेला. आणि त्या पूर्ण सभेमध्ये माझ्याशिवाय कुणीच त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसचं नाव घेऊ शकला नाही. विचार करा, पॅन्थर मध्ये काय ताकद आहे. ही ताकद आमची आहे. आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाही. आम्ही जातीवाद पाळत नाही. अरे, मुस्लिमांसाठी मीच गेलो, पारध्यांसाठी मीच गेलो, होलारांसाठी मीच गेलो, धनगरांसाठी मीच गेलो, मराठ्यांसाठी मीच गेलो, बौद्धांसाठी मीच गेलो, मातंगांसाठी मीच गेलो. कधी जातीवाद बघितला नाही, कारण माझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. जातीवाद मी करणार. ही भूमिका आम्ही घेतली. आश्चर्य याचं वाटलं की मी तर गेलो, पण ते मस्जिदीत घुसून मारतो म्हणणार 3.5 फूट कुठं होतं पत्ता. अरे बरं, त्याच्या जातीचा माणूस मारलाय ना, जातीचा माणूस मारलाय आणि ते 3.5 फूट गेलंच नाही तिकडं. अमरावतीला तर आवाजच गेला गाड्याचा. अमरावतीत पाणी पिऊ पिऊ परेशान. गेला आवाज. त्याला काय माहिती, मी सारखा सांगत असतो, काय ठोकून कशातलं काय खायचं याला काय माहिती. त्याला वाटतं आयला यांचा आवाज लय मोठा आहे, काढून बघतो, आवाज 2 मिनिटात गायब. अरे, हा आवाज यांचा नाही, हा आवाज पॅन्थरचा आवाज आहे. हा आवाज नामदेव ढसाळांच्या वारसदारांचा आहे. हा आवाज सच्चा भीम सैनिकाचा आहे.
माझा माईक कुणीतरी बंद केला होता, पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की दीपक केदारला माईकची गरज लागत नाही, पटकन चालू झाला. मी म्हणलं, सभा तर घेणारच, माईक नसला तरी घेणार, कारण या गळ्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या लढाऊ सिद्धनाथ महाराजांचा आवाज आहे, आज लक्षात ठेवा. आणि म्हणून आता आपल्याला जिंकायचंय, आपल्याला बदल घडवायचंय, या गुलामीतून बाहेर पडायचंय, आपली सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक उन्नती करायची आहे. आपल्या सोबत षडयंत्र केलं जातं, येडा म्हणून दगड मारला जातो, आपल्याला घराच्या बाहेर काढलं जातं. आपण रस्त्यावर आलो की आपलं कोंबिंग करून आपल्या तरुणांचं आयुष्य बर्बाद केलं जातं. हे दुःख मला माहित आहे. मी त्यांच्या अश्रू बघून आलोय, मी त्यांना भेटून आलोय. जेलमध्ये 16 वर्षाच्या मुलीला आपल्या टाकलं. विचार करा, त्याच्या आईला काय वाटत असेल. अरे, लंगडत लंगडत पोरं जेलमध्ये गेले. विचार करा, हा लढा किती भयंकर असेल. याला माहित आहे, हे शिकायला लागलेत, हे उन्नती करायला लागलेत, हे प्रगती करायला लागलेत. ह्यांना रोकायचं आणि रोकायचं म्हणून काय करायचं, तर येड्याला पुढं पाठवून विटंबना करून आपल्या प्रती षडयंत्र करून जेलमध्ये टाकण्याचं षडयंत्र करायचं. एक लक्षात ठेवा, हे षडयंत्र पुन्हा पुन्हा करणार आहेत, पण आपण याला उत्तर आता वेगळ्या पद्धतीने द्यायचं. यांचा खाली खेळत बसायचं नाही. आणि म्हणून मी सांगितलंय, आता या पुढे जर महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसनी कोणती घटना घडवण्याचा प्रयत्न केला तर खाली काहीच होणार नाही, तर थेट वर्षा बंगल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा सांगतो. बाबासाहेब आंबेडकर, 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 आंबेडकर. जय भीम, जय भीम. हात वर करा, मुठी बांधा. जय भीम, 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 जय भीम. बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर. आता.